एस सी एस टी उपवर्गीकरण व क्रिमिलेअरच्या विरोधात बसपासह सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांचा मोर्चा, लातूर बंदला प्रतिसाद. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गात उपवर्ग निर्माण करून क्रिमिलेअरची अट लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध बहुजन पार्टीच्या बहुजन समाज पार्टीच्या वतीने एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदची हाक पुकारली होती. त्याचाच एक भाग म्हणून लातूर येथे बसपा तसेच समविचारी आंबेडकरी पक्ष संघटनांनी मोर्चा काढून लातूर शहरात बंद पुकारण्यात आला. या लातूर बंदला प्रतिसाद मिळाला. मोर्चाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना निषेधाचे निवेदन सादर केले. लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून एस सी एस टी समाज आंबेडकरी पक्ष संघटनाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बसपा जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी यांच्या आवाहनानुसार सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांनी बंदमध्ये सहभाग नोंदवला. या निषेध मोर्चात बसपा जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ सूर्यवंशी, आरपीआयचे नेते चंद्रकांत चिकटे, रिपब्लिकन सेनेचे प्राध्यापक युवराज धसवाडीकर, वंचितचे अध्यक्ष सचिन गायकवाड, ब्ल्यू पॅन्थरचे अध्यक्ष साधू गायकवाड, लष्कर ए भीमाचे रणधीर सुरवसे, बहुजन क्रांती संघटना अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, व्ही एस पॅन्थरचे आनंद जाधव, विद्रोही ग्रुपचे ॲडव्होकेट अतिश चिकटे, भीम आर्मीचे विनोद कोल्हे, अक्षय धावारे, दलित सेनेचे दिलीप गायकवाड, माणुसकी प्रतिष्ठानचे रवी गायकवाड, भीमराज युवा संघटनेच्या विनय जागते, युवा भीमसेनेचे शेखर कांबळे, भीमशक्ती सेनेचे मोहन माने, विकास दंडे, उदय सोनवणे, गौतम बनसोडे, दीपक सावंत, ईश्वर सोनवणे, धीरज कांबळे असे अनेक आंबेडकर निषेध मोर्चात सहभाग नोंदवला होता. विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय, डॉक्टर आंबेडकर मेडिकल असोसिएशन दामा यांनी मोर्चाला सक्रिय पाठिंबा दिला. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेखसह कॅमेरामॅन किशोर कांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.